या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासाठी आणलेले आहे cotton साडीच्या कलेक्शन. इथे तुम्ही पाहू शकता डिजिटल प्रिंटच्या कॉम्बिनेशन मध्ये मी तुम्हाला सुंदर लेनन cotton चा फॅब्रिक मध्ये डिझायनर पीस आणलेला आहे. तुम्हाला चंदेरी cotton असो, सुती cotton असो, लेनन cotton, मलमल cotton किंवा खादी cotton असो, सगळ्या प्रकारची व्हरायटीज आपल्याला इथे मिळणार आहे. 102 रुपयांपासून कलेक्शनची सुरुवात होणार आहे. जय महाराष्ट्र मित्रांनो, आज या व्हरायटीमध्ये, आज या व्हिडिओमध्ये तुम्हाला कशा धमाकेदार व्हरायटी आणलेली आहे ना, तुम्हाला माहितच असेल ना की आपल्या इथे प्रत्येक वेळेस प्रत्येक नवीन दिवसामध्ये मी तुम्हाला नवीन नवीन कलेक्शन आणत असते, हो की नाही? तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी ज्यांना बिझनेस सुरुवात करायचा आहे, हा व्हिडिओ त्यांच्यासाठी ज्यांना दुसऱ्यांच्या हाताखाली काम नाही करायचंय पण स्वतःचं काहीतरी करायचंय, हा व्हिडिओ त्यांच्यासाठी ज्यांना एक स्वतःच्या पायावरती उभा राहायचंय, आणि हा व्हिडिओ त्यांच्यासाठी ज्यांना खरोखरच आपल्या फॅमिलीसाठी आपल्याला एक साईड बिझनेस, म्हणजे फॅमिलीसाठी आपल्याला काहीतरी करायचं आहे म्हणून आपल्याला एक साईड बिझनेस करायचा आहे. तर नक्की पहा मित्रांनो, हा व्हिडिओ खूप हेल्पफुल होणार आहे. जर तुम्ही विचार करताय बिझनेस सुरुवात करायचा, कुठून माल परचेस करायचा किंवा कशा पद्धतीने आम्ही मार्जिन लावायचा, कशा पद्धतीने आपण कस्टमर्सना अट्रॅक्ट करू शकतो, हे संपूर्ण माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. पण सर्वप्रथम या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासाठी आणलेले आहे cotton साडीच्या कलेक्शन. cotton साडीचे कलेक्शन हे एव्हरग्रीन असतं आणि cotton saree कशी cotton saree ते ज्यांना हर एक बायकाला आवडतं वेअर करण्यासाठी, पण तेवढंच की बाहेर मार्केटमध्ये जेव्हा परचेस करायला जातो ती महागडी असते, हो की नाही? म्हणून जास्तीत जास्त काय करतात की cotton saree थोडासा म्हणजे इग्नोर करतात. पण जर तुम्हाला ऐकलं की आपल्या इथे अजून स्वस्त रेटमध्ये कलेक्शन्स मिळते आणि तुम्हीही एक स्वस्त रेटमध्ये लावूनही तुम्ही तुमच्या कस्टमर्सना रिसेल करू शकता, तर तुमचे कस्टमर तुमच्याकडे नक्कीच येणार, कारण की cotton साडीची डिमांड आहेच तशी. तर आज या काउंटरमध्ये आपण सध्याला उभे आहोत, जिथे तुम्हाला माहितच असेल हे संपूर्ण काउंटर जो आहे आपला cotton साडीचा डिपार्टमेंट आहे, जिथे तुम्हाला 101 cotton साडीचा कलेक्शन मिळणार आहे. आणि ते तुम्हाला चंदेरी cotton असो, सुती cotton असो, लेनन cotton, मलमल cotton किंवा खादी cotton असो, सगळ्या प्रकारची व्हरायटीज आपल्याला इथे मिळणार आहे. पण कस्टमर्स ऍक्च्युली असल्या कारण आपण काय करतो की टेबलकडे बाजूला घेतलेला आहे कलेक्शन. वन बाय वन आपण कलेक्शन पाहूयात मित्रांनो. जसं की तुम्हाला माहितच असेल ना की आपल्या इथे 102 रुपयांपासून कलेक्शनची सुरुवात होणार आहे आणि तुम्ही एक चांगला बजेट लावून तुम्ही एक आपला बिझनेस सुरुवात करू शकता. फक्त 20,000 रुपयामध्ये लावून तुम्ही एक स्वतःचा बिझनेस तुम्ही सुरुवात करू शकता. आता काही लोक असे म्हणणार की मॅम आम्ही 5-10 हजार आपल्याकडे जमा आहे तर आम्ही त्या रुपयांनी बिझनेस नाही सुरू करू शकत का? मित्रांनो, बिझनेस सुरू करणार पण तुम्ही विकणार काय, कलेक्शन तुमच्याकडे काय येणार, तुम्हाला काय माहिती की बाबा कस्टमरना हाच कलेक्शन आवडणार, हो की नाही? थोडासा स्टॉक घ्या आणि पूर्ण स्टॉक घेण्यासाठी तुम्हाला एक 20,000 असणं तर गरजेचं आहे, हो की नाही? 20,000 जेव्हा तुमच्याकडे अमाऊंट येईल ना, तुम्ही तुमच्या कस्टमरकडे जेव्हा असं लावणार ना की तुम्ही बाबा आपल्याकडे कलेक्शन भरपूर आहेत, हो की नाही? कलेक्शन जास्त असेल ना तर आपण कलेक्शन कस्टमर्सना दाखवून अट्रॅक्ट करू शकतो आणि ते अट्रॅक्ट करायचं असेल तर कलेक्शन असणं गरजेचं आहे. आणि त्या व्यतिरिक्त तुमच्याकडे बल्क क्वांटिटीचा स्टॉक असणं सुद्धा फार गरजेचं आहे. तर त्याच्यासाठी म्हणलं तर 20,000 अमाऊंट लावा आणि चांगल्या वस्तू तुम्ही परचेस करा. तर मित्रांनो, वन बाय वन कलेक्शन आपण पाहूयात. इथे तुम्ही पाहू शकता डिजिटल प्रिंटच्या कॉम्बिनेशन मध्ये मी तुम्हाला सुंदर लेनन cotton चा फॅब्रिकमध्ये डिझायनर पीस आणलेला आहे. हे पूर्ण जे फ्लोरल प्रिंट पाहताना हे डिजिटल प्रिंट तुम्हाला इथे मिळालेलं आहे. त्या व्यतिरिक्त जर तुम्हाला मी अजून काही कलेक्शन दाखवले गेले तर इथे तुम्ही पाहू शकता प्रिंटेड मध्ये सुंदर डिझायनर पीस तुम्हाला मिळणार आहे. सिम्पल अँड सोबर कॉम्बिनेशनचा डिझायनर पीस राहणार आहे. मित्रांनो, अशा पद्धतीचे 101 कलेक्शन्स आपल्याकडे आहेत, पण तरीही मी ट्राय करते की तुम्हाला असे एक सुंदर सुंदर डिझायनर पीसेस नवीन नवीन दररोज मी तुम्हाला एक नवीन नवीन कलेक्शन्स आणून दाखवावं. आपल्या इथे प्रत्येक आठवड्यामध्ये नवीन नवीन कलेक्शन्स येतात, त्यामुळे मी काय करते की तुम्हाला प्रत्येक टायमाला वेगवेगळ्या कलेक्शन सोबत व्हिडिओ आणतच असते. तर व्हिडिओ स्किप न करता कंटिन्युअसली पहा बरं का मित्रांनो. आणि मित्रांनो, जर तुम्ही विचार करताय घरी बसून बिझनेस करायचा तर फक्त तुम्हाला ऑफलाईनच नव्हे, तुम्ही ऑनलाईनही एक सुंदर पद्धतीने बिझनेस सुरुवात करू शकता. बिझनेस सुरुवात करण्यासाठी मित्रांनो फक्त तुम्हाला ऑफलाईन म्हटलं तर ऑनलाईनमध्ये एवढ्या सगळ्या आता सध्याला अपॉर्च्युनिटी आलेल्या आहेत ना, किती सारी ॲप्स आलेले आहेत ज्याच्यामध्ये तुम्ही सोशल मीडियाचा यूज करून तुम्ही एक रिसेल करू शकता. जसं की जर आता तुम्ही यंगस्टर्स असाल तर तुम्हाला इंस्टाग्राम, फेसबुक असो किंवा मीशो ॲप असो, फ्लिपकार्ट, अमेझॉन ह्याच्याबद्दल तर तुम्हाला नॉलेज असेलच असेल, हो की नाही. ह्याच्यामध्येही तुम्ही जो आपलं एक अकाउंट क्रिएट करून त्याच्यामध्ये तुम्ही रिसेल करू शकता. अकाउंट क्रिएट करण्यासाठी तुम्हाला काही गोष्टींची गरज आहे, जसं की जीएसटी. जीएसटी तर तुम्हाला माहित असेल, गव्हर्नमेंट सर्व्हिस टॅक्स, हे तुम्हाला कम्प्लिटली जीएसटी नंबर काढणं फार गरजेचं आहे. जीएसटी नंबर काढण्यासाठी तुम्हाला कुठल्याही एक चार्टर्ड अकाउंटकडे जाऊन तुमचा जो आहे तिथे तुम्ही जीएसटी आपला ओपन करू शकता. चार्टर्ड अकाउंटकडे जाण्यासाठी ते मग तुम्ही तिथे गेलात ना तर त्यांना विचारू शकता की काय काय डॉक्युमेंट्स लागेल, तुम्ही घरातून बिझनेस सुरुवात करणार आहे का, तुमचं शॉप आहे का, हे सगळ्या सगळ्या माहिती तुम्हाला चार्टर्ड अकाउंटवाले, सीए वाले तुम्हाला कम्प्लिटली माहिती देणार. एक जीएसटी नंबर काढून घ्या आणि जीएसटी नंबर एक छोट्या छोट्या व्यापारीसाठी ना जीएसटी नंबर खूप महत्वाचा आहे. जीएसटी बद्दल मी एक संपूर्ण व्हिडिओ तुमच्यासाठी मी नक्कीच बनवेन की नेमकं जीएसटी आहे काय आणि जीएसटी तुम्ही कसा काढू शकता आणि ते जीएसटीचे फायदे काय आहेत, हे संपूर्ण माहिती मी तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये नक्कीच देईन. तर एक जीएसटी नंबर काढून घ्या बरं का. जीएसटी नंबर काढल्यावरती तुम्ही काय करू शकता, एक स्वतःचा तुम्ही एक सोशल मीडियावरती ॲप तुम्ही जे आहेत जेवढे पण सोशल मीडियाचे ॲप्स आहेत त्याच्यामध्ये तुम्ही ओपन करून आपली आयडी क्रिएट करून जो तुम्ही सोशल मीडियावरती सिंगल सिंगल पीसेस रिसेल करू शकता. मित्रांनो, आता ही जे जनरेशन आहे ना, ऑफलाईन जास्त सेल नाही करत आहे, ऑनलाईनच जास्त सेल करतो. तर तुम्ही पण ह्या पायाभूतमध्ये जा आणि ऑनलाईन सेल करा. चांगले तुम्ही जो आहे आपला एक बंच बनवा आणि एक चांगला आपलं एक नाम कमवा तुम्ही हे जे सोशल मीडियामध्ये, हो की नाही. तर अजून काही तर माहिती हवी असेल माझ्याकडून तर तुम्ही कॉमेंट सेक्शनमध्ये मला कळवू शकता. संपूर्ण माहितीची इन्फॉर्मेशन मी द्यायला तयार आहे आणि नाहीतर स्क्रीनवरती नंबर्स आहे, कॉन्टॅक्ट करा आणि संपूर्ण माहिती तुम्ही घेऊ शकता व्हिडिओज कॉलमध्ये नाहीतर फोटोजमध्ये. I hope मित्रांनो तुम्हाला कलेक्शन्स आणि थोडीफार माहिती तुम्हाला नक्कीच आवडली असेल. तर आपण अशा धमाकेदार नेक्स्ट व्हिडिओमध्ये नक्कीच भेटूयात ना. तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. नमस्कार, जय महाराष्ट्र.